हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर आज आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज सकाळी श्रीषा मस्त असा अभ्यास करत होती आणि माझ्याशी बोलत होती, गप्पा मारत होती. हे बघा कशी हसतीये. मला म्हणते, हाय गाईज, मी आता ABCD बोलणार आहे. तर तिचं तिचं आपलं चाललं होतं, मी पण हळूच तिचा व्हिडिओ काढला. तर बघा ती कशी मस्ती करते, अभ्यास करते. मधून मधून हाय गाईज, चॅनल सबस्क्राईब करा माझ्या मम्माचा. तिचं आपलं रोजचंच चाललेलं असते. तिचा अभ्यास घेतला थोडाफार, घरातली कामं आवरले, तिला जेवण वगैरे चारलं. ती अजून लहानच आहे, तिला अजून स्कूलला टाकलेलं नाही आहे, तरी पण ती खूप छान अभ्यास करते घरात. मग संध्याकाळी जरा बाहेर गेलो, ते पाळणा होता तर तिला पाळण्यात जरा बसवलं. ती खूप एन्जॉय करत होती बघा. बघा कशी बसली एन्जॉय करत. त्याच्यानंतर घरी आलो. घरी असा पसारा करून ठेवला होता ना हिने एवढा. तिला बोलले तू केलास तर तूच उचल. तर बघा कशी पसारा उचलते. तर कसा वाटला हा छोटा व्हिडिओ? लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. बाय.